2026-27 marketing season. At least 12 civilians killed in violent protests across Pakistan-occupied Jammu and Kashmir as demonstrators clash with Pakistani security forces. And in cricket, two-match test series between India and West Indies to begin today in Ahmedabad. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आम्ही आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून बोलत आहोत. सकाळचे 8:30 वाजले आहेत. ऐकूया मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी. विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाकडून महत्त्वाचे लोकाभिमुख निर्णय. रबी पिकांसाठी किमान आधारभूत किमतीत वाढ, तर महागाई भत्त्यातही वाढ. महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरात नवरात्रोत्सवाची सांगता, विजयादशमीचा उत्साह, राष्ट्रपती पंतप्रधानांकडून शुभेच्छा. त्याग, निस्वार्थ सेवा आणि राष्ट्रनिर्माणात सक्रिय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्यात सरसंघचालकांचं आज संबोधन. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दोन सामन्यांच्या कसोटी क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळानं डाळींच्या उत्पादनासाठी आत्मनिर्भर अभियानाला काल मंजुरी दिली. देशांतर्गत डाळीच्या उत्पादनात वाढ करणं आणि स्वयंपूर्ण होणं असं या अभियानाचा उद्देश आहे. दिल्लीमध्ये काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. 2025 ते 2031 या 6 वर्षांच्या कालावधीमध्ये हे अभियान राबवलं जाणार असून त्यासाठी 11,440 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्याशिवाय 2026-27 सालच्या विपणन हंगामासाठी सर्व अनिवार्य रबी पिकांच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्याचा निर्णयही घेण्यात आला. त्यामध्ये करडई, मसूर, मोहरी, हरभरा, बार्ली, गहू या धान्यांचा समावेश आहे. त्याशिवाय आर्थिक व्यवहारांसंबंधित मंत्रिमंडळ समितीनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता आणि निवृत्तीधारकांच्या महागाई सवलतीमध्ये 3% वाढ करण्याला काल मान्यता देण्यात आली. यामुळं एकंदर महागाई भत्ता 58% होईल. त्याचा फायदा जवळपास 50 लाख केंद्र सरकारी कर्मचारी तसंच थोडे कमी 69 लाख निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. या वर्षीच्या 1 जुलैपासून हा निर्णय लागू होणार आहे. याच बैठकीत आर्थिक व्यवहारासंबंधित मंत्रिमंडळ समितीनं देशभरात 5,862 कोटी रुपयांपेक्षा अधिक मूल्यांच्या नव्या 57 केंद्रीय विद्यालयांना मान्यता दिली आहे. त्याचा फायदा 87,000 विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यासाठी 4,600 शिक्षकांची नवीन पदं निर्माण केली जाणार असल्याची माहिती वैष्णव यांनी दिली.
या निर्णयांविषयी पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं असून डाळींबाबतीच्या निर्णयामुळे स्वयंपूर्ण होण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेला बळकटी मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी समाजमाध्यमांवरील संदेशात व्यक्त केली आहे. त्याशिवाय नव्या केंद्रीय महाविद्यालयांची स्थापना ही दर्जेदार शिक्षणाची उपलब्धता वाढवण्याच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आज दिल्लीत राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान संस्था डिजिटल विद्यापीठ मंचाचं उद्घाटन करणार आहेत. उच्च गुणवत्ता डिजिटल शिक्षणाच्या उपलब्धतेचं लोकशाहीकरण करण्यासाठी या मंचाची निर्मिती केली आहे. यावेळी वैष्णव यांच्या हस्ते 5 नव्या केंद्रांचं दूरस्थ प्रणालीद्वारे उद्घाटन देखील होणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आणि देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना त्यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली वाहिली जात आहे. गांधी जयंतीनिमित्त देशभरात तसंच भारतीय दूतावासांमध्येही यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिल्लीत राजघाट इथल्या महात्माजींच्या समाधीस्थळी सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान काही वेळापूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी राजघाटावर बापूजींच्या समाधीस्थळावर श्रद्धांजली वाहिली. गांधी जयंतीचं औचित्य साधून आज जागतिक पातळीवर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस पाळण्यात येणार आहे. महात्मा गांधी यांच्या 156व्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. त्यांनी दिलेल्या संदेशात महात्मा गांधी यांचे आदर्श आणि मूल्य यांना समर्पित करण्याचा हा दिवस असल्याचं नमूद केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना 121व्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रपती महात्मा गांधी यांना 156व्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली. समाजमाध्यमांवरून दिलेल्या संदेशात पंतप्रधानांनी लाल बहादूर शास्त्री यांच्या सचोटी, नम्रता आणि दृढनिश्चयानं आव्हानात्मक काळात राष्ट्राला बळकटी मिळाल्याचं नमूद केलं. तर ज्यांच्या आदर्शांमुळे मानवी इतिहासाचा मार्ग बदलला अशा असाधारण जीवनाला आदरांजली वाहण्याची संधी म्हणजे गांधी जयंती असं नमूद केलं आहे. गांधीजींच्या विचारसरणीचा गौरव करताना धैर्य आणि साधेपणा मोठ्या बदलाचं साधन होऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. विकसित राष्ट्राचं स्वप्न साकारण्यासाठी राष्ट्र त्यांच्याच मार्गाचं अनुसरण करत राहील असं मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. देशभरात आज विजयादशमी म्हणजेच दसऱ्याचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आज नवरात्र आणि बंगाली बांधवांच्या दुर्गापूजा यांचाही समारोप होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दिल्लीत लाल किल्ला परिसरातील माधवदास पार्क इथं दसरा सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील दिल्लीतील IP extension Ramlila समितीनं आयोजित केलेल्या दसरा सोहळ्यात सहभागी होणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना विजयादशमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. समाज माध्यमांवरील संदेशात वाईट आणि असत्यावर चांगल्याचा आणि नीतिमत्तेच्या विजयाचा हा उत्सव असून धैर्य, ज्ञान आणि भक्ती नागरिकांना सन्मार्ग दाखवत राहो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाच्या समारंभाला आज सकाळी नागपुरातील रेशीमबाग इथं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या उपस्थितीत सुरुवात होणार आहे. यानिमित्त संघ स्वयंसेवकांचं संचलन होणार आहे. तसंच सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचं प्रमुख भाषण होणार आहे. या सोहळ्याला देशविदेशातील मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलं आहे. शताब्दी वर्षानिमित्तच्या या विशेष कार्यक्रमात 21,000 स्वयंसेवक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. त्या व्यतिरिक्त संघाच्या पंचपरिवर्तन कार्यक्रमाचा भाग म्हणून देशभरातल्या शहरी आणि ग्रामीण मंडळ आणि वस्ती पातळीवर हिंदू संमेलनांचं आयोजन करण्यात येणार आहे. या अंतर्गत स्वयंसेवकांकडून गृहसंपर्क मोहीम राबवण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा 100 वर्षांचा गौरवशाली प्रवास हा त्याग, निस्वार्थ सेवा, राष्ट्रनिर्माण आणि शिस्त यांचा अनोखा संगम आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दी समारंभात बोलत होते. मोदी यांनी संघ संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार यांचं स्मरण करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. संकटकाळी मदतीसाठी सर्वप्रथम धावून जाणाऱ्या स्वयंसेवकांबद्दल त्यांनी आदर व्यक्त केला. यावेळी एका विशेष टपाल तिकिटाचं आणि नाण्याचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे कार्यक्रमाला उपस्थित होते. देशभरातल्या 1 लाख आदिवासी बहुल गावांमध्ये आज विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात येणार असून तिथं औपचारिकपणे जनजातीय ग्राम विजन 2030 या घोषणेचा स्वीकार होईल. आदिवासी व्यवहार मंत्रालयानं सुरू केलेल्या आदी कर्मयोगी अभियानाचा भाग असलेला हा जगातील सर्वात मोठा आदिवासी नेतृत्व कार्यक्रम आहे. यामध्ये 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 11 कोटी नागरिकांचा समावेश आहे. आंध्र प्रदेश इथं सुरू असलेल्या 62व्या राष्ट्रीय बुद्धिबळ करंडक स्पर्धेत काल ग्रँडमास्टर पी इनियन यानं काल विजयाला गवसणी घातली. इनियन 11 फेऱ्यांमध्ये अपराजित राहत त्यानं विजेतेपद मिळवलं, तर आंतरराष्ट्रीय मास्टर एच गौतम कृष्णा यानं दुसरं स्थान मिळवलं. ग्रँडमास्टर शशिकिरण कृष्णन यांनी सर्वाधिक टायब्रेक मिळवत तिसरं स्थान पटकावलं. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दोन सामन्यांच्या कसोटी क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात होत आहे. आजचा सामना अहमदाबादमधील प्रतिष्ठित नरेंद्र मोदी स्टेडियमवर सकाळी 9:30 वाजता खेळला जाईल.
महिलांच्या मर्यादित षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल ऑस्ट्रेलियानं इंदूरच्या होळकर क्रिकेट स्टेडियमवर न्यूझीलंडचा 89 धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियानं 326 धावा केल्या. प्रत्युत्तरात न्यूझीलंडचा संघ फक्त 237 धावाच करू शकला. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाकडून महत्त्वाचे लोकाभिमुख निर्णय. रबी पिकांसाठी किमान आधारभूत किमतीत वाढ, तर महागाई भत्त्यातही वाढ. महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. देशभरात नवरात्रोत्सवाची सांगता, विजयादशमीचा उत्साह. राष्ट्रपती पंतप्रधानांकडून शुभेच्छा. त्याग, निस्वार्थ सेवा आणि राष्ट्रनिर्माणात सक्रिय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्यात सरसंघचालकांचं आज संबोधन. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दोन सामन्यांच्या कसोटी क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
यानंतरचा कार्यक्रम आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून.